Solapur विमानतळावर सोमवारी सकाळी एक धक्कादायक घटना घडली. गोव्याहून आलेलं फ्लाय 91चं विमान लँड होत असताना एक कुत्रा अचानक रनवेवर आला, ज्यामुळे वैमानिक आणि कर्मचाऱ्यांमध्ये घबराट पसरली. सुदैवाने यात कोणतीही दुर्घटना झाली नाही. सोमवारी सकाळी 8:28 फ्लाय 91चं विमान गोव्याहून solapur विमानतळावर लँडिंगच्या तयारीत होतं. 8:30 विमान रनवेवर उतरलं तेव्हा अचानक एक कुत्रा विमानासमोर धावत आला. वैमानिकांनी तात्काळ सावधगिरी बाळगली, तर विमानतळावरील कर्मचाऱ्यांनी कुत्र्याला हाकलण्यासाठी धाव घेतली. मात्र सुरक्षा रक्षकांनी कर्मचाऱ्यांना अडवलं, कारण विमान पार्किंगकडे निघालं होतं. कुत्रा अचानक थांबल्याने वैमानिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. या घटनेनंतर वैमानिकांनी फ्लाय 91 कंपनीकडे तोंडी तक्रार नोंदवली. विमानतळावर अशा घटना टाळण्यासाठी पक्षी आणि प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. मात्र विमानतळाचे सहाय्यक व्यवस्थापक अंजनी शर्मा यांनी याबाबत माहिती नसल्याचं सांगितलं. ही घटना सुदैवाने किरकोळ राहिली, पण विमानतळावरील सुरक्षेचा प्रश्न आता निर्माण झाला आहे. याबाबत प्रशासन काय पाऊल उचलतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.